दृष्टिकोनातनं, खासदारांच्या दृष्टिकोनातनं ह्या एक महत्वाचा दिवस आहे. हा एक महत्वाचा दिवस आहे, आनंदाचा पण आहे आणि तो अतिशय आनंदाचा तसाच महत्वाचा क्षण आहे, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणावर कधी आजपर्यंत बीड जिल्ह्याची निर्मिती झाल्यापासून एवढी एकाच वेळेस भूमिपूजन आणि उद्घाटन मला नाही वाटत तिथं झाली असतील. ती आपण सगळ्यांनी तुमच्यामुळं, तुम्ही मला साथ देता, माझी तुम्हालाही सगळ्या बीडवासियांना विनंती आहे, माझ्या पत्रकार बांधवांना विनंती आहे, बाबांनो राजकारण करण्याच्या ठिकाणी आपण राजकारण करू. आता उद्याच्या महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका संपल्यावर महाराष्ट्रात साडेतीन वर्ष परत निवडणुका नाहीये. त्याच्यावर साडेतीन वर्ष मी आज जिल्हाधिकारी पुण्यालाही बोलत होतो की आता साडेतीन वर्ष पुढची या जिल्हा परिषद तालुका पंचायत संपल्यानंतर आपल्याला जे काही आपलं व्हिजन आहे, जे काही आपल्याला जनतेने एवढ्या विश्वासाने इथं बसवलेलं आहे, मग राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आमचे एकनाथराव शिंदे उपमुख्यमंत्री साहेब असतील, मी असेल किंवा मग आमच्या मंत्रिमंडळातले बाकीचे सगळे सहकारी असतील, या महायुती सरकारमधले सगळे लोकप्रतिनिधी आमदार असतील, या सगळ्यांना घेऊन आपल्याला हे सगळं करायचं, त्याला प्रशासनाची साथ पाहिजे. मित्रांनो, मी आज आपल्याला सगळ्यांना सांगतो, प्रशासनातले सगळे महत्वाचे लोक, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद, एस पी आणि बाकीचे अनेक विभागाचे अधिकारी इथं जमलेले आहेत. माझी आपल्याला विनंती आहे की आपण काही चुकीचं मागं केलेलं असेल तर तुम्ही तुमची मानसिकता बदला. माझं आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या तिघांचं म्हणणं आहे, सांध्यापासून बांध्यापर्यंत काम करत असताना जो पैसा आम्ही जनतेकरता देतो तो पै पै खर्च झाला पाहिजे. आता इतक्या मोठ्या प्रमाणावर आपण त्या ठिकाणी कामं करतोय. जवळपास जिल्हा वार्षिक योजनेतनं एक हजार तीनशे त्रेसष्ट कामाचं भूमिपूजन आपण करतोय केलं. त्याच्यामध्ये सर्वसाधारण अनुसूचित जाती ह्याही उपाययोजना उपयोजना त्याच्यामध्ये आहे. आदर्श शिक्षक पुरस्कार हा खरं तर तीन वर्षाचा जिल्हाधिकारी आपण देतोय. माझी विनंती आहे यावेळेस तीन वर्षाचा देऊ, परंतु पुढच्या वर्षीपासून त्या त्या वर्षाचा पुरस्कार त्या त्या वर्षी दिला तर निश्चितपणे तो काम करणाऱ्या माझ्या शिक्षकाला पण एक वेगळा हुरूप येतो. आता तीन वर्षापूर्वी त्याचा पुरस्कार मिळायला पाहिजे होता, काहींचा दोन वर्षापूर्वी, काहींना यंदा, त्याच्यावर त्या पुरस्काराचं गांभीर्य राहत नाही. माझी विनंती आहे की मी मुद्दाम सुरुवातच आजच्या दिवशी केली. महोदय टाकतात, सरकार टाकतं त्यावेळेस त्या जनतेचे प्रश्न. बरं, आता व्हिडिओ कॉन्फरन्सिंग पण आले ना, व्हीसीद्वारे मिटिंग घेता येतात.
त्याच्यामध्ये आपल्याला मधून अधून येऊन त्या बाबतीमध्ये सुविधा देता येतात. आणि म्हणून हा कार्यक्रम मात्र इथून पुढं माझं भाषण झाल्यावर आपण त्या आदर्श शिक्षक पुरस्कार वितरित करणारच आहोत. त्याच्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना, तुम्हाला आश्चर्य वाटेल बीडकरांनो, त्यामध्ये साधारण चोवीस पंचवीस मध्ये आणि पंचवीस सव्वीस टप्पा दोन मध्ये राज्याचा घरकुल इष्टांक अठ्ठावीस लाख सत्तेचाळीस हजार एकशे अडुसष्ट. शिवराजसिंह चौहान साहेब या खात्याचे मंत्री आहेत, त्यांनी तो इष्टांक वाढवून दिला. त्यांनी त्याच्यामध्ये पूर्वीच्या ज्या नियम अटी होत्या त्या जरा शिथिल केल्या. का तर आमच्यातल्या सगळ्याच जाती धर्मातल्या गरीब वर्गाला त्यांचं स्वतःचं घरकुल मिळावं, हक्काचं घर असावं. प्रत्येकाचं आयुष्यामध्ये स्वप्न असतं ना, माझ्या मुलाबाळांना चांगलं शिक्षण मिळावं, चांगलं घर मला संसाराच्या वेळेस मिळावं. आणि हे स्वप्न पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण देशामध्ये राबवलं जातं. त्यावेळेस आपला महाराष्ट्र मागे राहू नये म्हणून आपल्याला उद्दिष्ट फार वाढवून दिलं आणि ते आपल्या बीड करता एक लाख सत्तर हजार सहाशे वीस आहे, सध्या पन्नास हजार पेक्षा पुढे गेलेलो आहे. आज आपण त्यामध्ये महाराष्ट्रात सगळ्यात चांगलं काम हे माझ्या बीड जिल्ह्याचं चाललेलं आहे. त्याबद्दल मी बीड जिल्ह्याच्या जनतेलाही धन्यवाद देतो, कारण तुम्ही मगाशी बघितली घरं कशी झालेली आहेत. त्याच्यामध्ये आमचे मुख्य कार्यकारी अधिकारी असतील आणि त्यांची सगळी टीम असेल, त्यांचंही मी कौतुक करतो, अभिनंदन करतो. मित्रांनो, माझा स्वभाव असा आहे, जे चांगलं काम करतील त्याच्या पाठीवर शाबासकीची थाप टाकली पाहिजे, कौतुक केलं पाहिजे. पण जे चुकीचं काम करतील त्याला धडा पण शिकवला पाहिजे. काही गोष्टी काही काळाने तुमच्या सगळ्यांच्या समोर येतील. काही काही चुका केल्या त्या चुकांची किंमत त्यांना मोजावी लागेल. एवढं कसं धाडस करतात मला तर काही कळलेलं नाही. काही काही तर केस माझ्याकडे असे आलेले आहेत, म्हणजे मागे तर मी सांगितलेलं होतं एका बहादराने माझीच खोटी सही करून टाकली. म्हणजे इथपर्यंत धाडस, अजित पवाराची खोटी सही करतो, ज्या आला काय माणूस काय. मी कलेक्टरना सांगितलं, जरी काही सांगितलं तरी पुन्हा कन्फर्म करा. आणि मी काय केलंय, इथं तुमच्याकडे राजेश देशमुखांनी काम केलेलं आहे, ते पूर्वी माझ्याकडे पुण्याकडे कलेक्टर होते, आता एक्साईजचे कमिशनर आहेत आणि डीसीएम ऑफिसचे सेक्रेटरी आहेत, तेही पाठपुरावा करतात. त्यांच्या त्यांच्यावर जबाबदारी टाकलेली आहे की बाबा तुम्ही पुण्याचं बघा, तुम्ही बीडचं बघा, तुम्ही मराठवाडा, विदर्भ, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असं बघायला सोपं जातं, पाठपुरावा करायला सोपा जातो. मित्रांनो, एकच तुम्हाला ताजं उदाहरण देतो. मधी मला माझ्या काही सहकाऱ्यांनी सांगितलं, आमचे आमदार लोक पण सांगत असतात की दादा मागे बीडमध्ये पण मी यायचो त्यावेळेस सांगायचो, लोक सांगायची की दादा इथं बीडमध्ये जे काही आमचं नाट्यगृह आहे, यशवंतराव चव्हाण नाट्यगृह, इतकं दयनीय अवस्था आहे की काय विचारता सोय नाही. आता उद्या करायचं म्हणलं तर त्याला निधी पाहिजे. आता आमच्या प्रेमलताताई निवडून आलेल्या आहेत, परंतु शेवटी आपल्या शहराचं उत्पन्न मर्यादित आहे. बावन्न अधिक एक त्रेपन्न नगरसेवक नगरसेविका ना, नगराध्यक्ष धरून, बरोबर ना? तर त्यांनी सगळ्यांनी मिळून, माझं तर त्यांना म्हणणं आहे की ठीक आहे, आता निवडणूक झाली, परंतु विकास कामाला आम्ही ठरवलेलं आहे की आपल्याला मदत करायची, पण ती मदत करताना चांगल्या कामाला सगळ्या नगरसेवक नगरसेविकांनी सपोर्ट करावा, पाठिंबा द्यावा, तिथं कुठं राजकारण त्या ठिकाणी आणू नये. तर आपलं बीड शहर हे खरोखरी जिल्ह्याचं ठिकाण हे बदलेल, इथलं व्यापारपेठ चांगली चालेल, इथं लोक आणखी मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी येतील, शिक्षणाची दालनं इथं उघडता येतील, क्रीडा क्षेत्रातलं पण आपण काम हातामध्ये घेतलेलं आहे. मला वाटतं क्रीडा संकुलाच्या करता पंचवीस कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे, तोही त्या ठिकाणी दिला जाईल. आता टेनिस कोर्टच्या बद्दल ऐंशी लाख रुपये दिलेले आहेत. ते काम जिल्हाधिकारी हे कुणावर तरी जबाबदारी टाका, नाहीतर पुढं कधीतरी दोन चार महिन्यांनी आल्यावर त्याची फार म्हणजे खराब झालेलं नसावं. कुणावर काही ना काही ती जबाबदारी, ही जबाबदारी अमक्यावर, ती जबाबदारी तमक्यावर, अशा पद्धतीनं ते केलं पाहिजे. आणि मला सांगण्यात आलं की आठ कोटी एकोणीस लाख सत्तर हजार रुपये एवढं ह्या नाग आमच्या यशवंतराव चव्हाण नाट्यगृह नूतनीकरणाच्या करता आपल्याला देणं गरजेचं आहे. मित्रांनो, खोटं सांगत नाही, मी विमानात बसलो त्यावेळेस राजेश देशमुखांनी मला सांगितले असं असं आहे. मी विमानात सही केली त्याच्यावर आणि आम्ही व्हॉट्सॲप केलं मुंबईला आणि त्यांना सांगितलं की आम्ही आता एअरपोर्टला सोल संभाजीनगरला पोहोचू अर्धा पाऊण तासांनी, त्यावेळेस आमच्या हातामध्ये ऑर्डर आली तर फार बरं होईल. आज नव्या वर्षाची सुरुवात महाराष्ट्र शासनाने एक जानेवारी दोन हजार सव्वीस ला नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या परिक्षेत्रात अनुसूचित विशिष्ट नागरी सेवा सुविधा पुरवण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात देण्याबाबत आणि यामध्ये यशवंतराव चव्हाण नाट्यगृह नूतनीकरणाच्या करता शासनाने जो मागे निर्णय घेतलेला होता त्याच्यामध्ये आठ कोटी एकोणीस लाख सत्तर हजार रुपये एवढ्या किमतीच्या विकास कामांना शासन मान्यता प्रदान करण्यात येत आहे. सदर कामासाठी कार्यान्वित यंत्रणा सार्वजनिक बांधकाम विभाग जिल्हा बीड राहील. ही ऑर्डर, याला म्हणतात काम.
मी म्हणतो ना, कामाचा माणूसही ह्याच्याकरता. त्याच्यामुळं जिल्हाधिकारी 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 ह्याच्यात ताबडतोब चांगले कॉन्ट्रॅक्टर नेमा. कॉन्ट्रॅक्टर इथं फार हुशार आहे, आहे डोकंच चालत नाही. आणि आता ही जी काही कामं आहेत, मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, माझी सगळ्यांना विनंती आहे की ह्या कामामध्ये जवळपास आपण एक हजार तीनशे त्रेसष्ट विकास कामांचं भूमिपूजन त्या ठिकाणी करतोय. पाचशे पंच्याहत्तर कोटी रुपयाचा निधी आपण त्याच्याकरता पंचवीस सव्वीस मध्ये देतोय, कारण मार्चला वर्ष संपणार, राहिलेला निधी पुढच्या वर्षात नवीन वर्षात पण त्या ठिकाणी दिला जाईल. आणि ही सगळी कामं करत असताना ह्या कामाचे फोटो काढलेत पहिले की काम कसं आहे आणि मग नंतर कसं झालं पाहिजे, ते झाल्यावर पण फोटो हे बघितलं जाणार आहे. कॉन्ट्रॅक्टरांना सगळ्यांना अधिकाऱ्यांना मला सांगायचंय, जर काम न काढता कुणी गडबड करण्याचा प्रयत्न केला तर त्याला सोडणार नाही. चक्की पिसिंग अँड पिसिंग अँड पिसिंग, मी अजिबात सोडणार नाही. ते दहा लाखाची कामं बंद केली तर आम्ही पंधरा लाखाचं ई टेंडरिंग करतोय. का तर बाबा जनतेचा पैसा लोकांना दिसलं पाहिजे. नुसतं आम्ही घसे कोरडे करायचे, भाषणं करायचे, कशाने ये रे माझ्या मागलं, तसं नाही चालणार. ही कामं माझ्या साही विधानसभा मतदारसंघात आमच्या जिल्ह्यात दर्जेदार झाली पाहिजे. त्या त्या एजन्सीला पण इथं सांगा, हे मला डीपी डीपीओला आणि जिल्हाधिकाऱ्यांना, मुख्यकारी सगळ्यांना सांगायचंय. आणि त्यामध्ये ही कामं केल्यानंतर ग्रामीण भागातल्या शाळा हे जिल्ह्याचं भविष्य आहे. अहो तिथं मुलांना दर्जेदार शिक्षण दिलं तर ते पुढं त्यांचं भविष्य उज्ज्वल राहणार आहे, तर उद्याचे जबाबदार नागरिक ते घडणार आहेत. त्याकरता आपण दोनशे वीस शाळांमध्ये वर्गखोल्यांच्या कामाला मान्यता दिलेली आहे. आणि पुढील तीन वर्षात आमचं टार्गेट आहे, सगळ्या आमदारांनी पण त्याला सपोर्ट केलेला आहे की खासदार आमदारांनी की टप्प्याटप्प्याने स्वच्छतागृह आणि शाळा दुरुस्तीची कामं त्याच्यात करणार. जिल्ह्यात बारा आदर्श शाळांचं काम देखील आपण सुरू केलेले आहे आणि तीनशे त्रेचाळीस नवीन अंगणवाड्यांना आपण परवानगी दिलेली आहे. आणि याची बांधकामं करण्यात येतील. मागासवर्गीय वस्त्यांच्या मध्ये सुविधा उपलब्ध करून देण्याच्या करता त्या विभागातर्फे आपण त्रेचाळीस कोटी चाळीस लाख रुपये कामाची अंमलबजावणी त्याच्यात समाविष्ट केलेला आहे. तसंच अनेक ठिकाणी आम्ही फिरताना रस्ते रुंद झाले, परंतु लाईटचे खांब मधीच आहेत. आपल्या बीडमध्ये, आपल्या बाकीच्या माजलगावमध्ये आहेत, आपल्या वडवणीमध्ये, धारूरमध्ये, आष्टी पाटोदा अशा वेगवेगळ्या भागात आहेत, शहरी भागामध्ये. तर तिथं आता वीज वितरण कंपनीला आम्ही पंचवीस कोटी रुपयाची दोनशे शहाण्णव कामं या निधीतनं.
सांगितली, त्याच्यात उच्च आणि लघु दाबाच्या वीज वाहिन्यांची उभारणी करणं, नवीन रोहित्र बसवणं, रोहित्राची क्षमता वाढवणं या कामांचा समावेश आहे. आणि पायाभूत सुविधांचा विकास करताना प्रत्येक गावात साधारण तिथलं पॉप्युलेशन लक्षात घेता स्मशानभूमी, जिथं माझे अल्पसंख्याक बांधव असतील तिथं दफनभूमी याची गरज असते आणि ती गरज ओळखून आपण त्याच्यामध्ये वेगळ्या विशेषतः पावसाळ्यामध्ये ते काम करतोय. विशेषतः पावसाळ्यात चार महिन्यात अनेक गावांच्या मध्ये स्मशानभूमी नसल्यामुळे ग्रामस्थांची फार अडचण झाली, मध्ये पूरग्रस्त परिस्थिती होते. म्हणून ह्या जनसुविधा अंतर्गत ह्या साठ कामांना आपण पहिल्या टप्प्यात मंजुरी दिलेली आहे. म्हणजे प्रत्येकाला इथं बसणाऱ्याला आई बापाच्या पोटी जन्माला आल्यावर ज्यावेळेस काळ आणि वेळ येणार आहे त्यावेळेस प्रत्येकाला जायचंय, पण जाताना त्याचा नीट तरी अंत्यविधी झाला पाहिजे, नीट तरी त्याचा दफनभूमी झाली, दफनभूमीमध्ये व्यवस्था झाली पाहिजे. हेही काम आपण या वर्षामध्ये हातामध्ये घेतलेलं आहे आणि टप्प्याटप्प्यामध्ये त्याला पण निधी आपण देतोय. त्याचबरोबर आपण ग्रामीण रस्ते मजबूतीवर दुरुस्तीसाठी एकशे सत्त्याण्णव कामं हाती घेतलेली आहेत, त्याला एकशे सहा कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. क वर्ग तीर्थक्षेत्राचा विकास, पशुवैद्यकीय दवाखान्याची इमारत बांधणं, लघु पाटबंधारे निर्मिती दुरुस्ती, नवीन क्रीडांगण, व्यायामशाळा हे पण या नवीन जे एक हजार तीनशे त्रेसष्ट कामाचं भूमिपूजन केलंय. माझी पुन्हा तुम्हाला विनंती आहे, पत्रकार मित्रांनाही विनंती आहे, जे जबाबदार नागरिक आहेत त्यांनाही विनंती आहे की आज जनतेचा पैसा आहे आणि त्याच्यामुळं ही सर्व कामं गुणवत्तापूर्ण आणि दर्जेदार झाली पाहिजेत. त्याच्यामध्ये सर्वसाधारण अनुसूचित जाती उपाययोजनेच्या कामांना कामांच्या माध्यमातून माझा जो बीडचा दुर्गम भाग आहे त्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे. ही कामं पूर्ण झाल्यावर माझ्या बीड जिल्ह्याच्या आर्थिक आणि सामाजिक विकासाला गती मिळेल याबद्दल मला तिळमात्र शंका नाहीये. त्याचबरोबर आपण पहिल्यांदाच बीड जिल्ह्याच्या इतिहासामध्ये हे सगळे पंधरा लाखाची कामं करतोय, ही पण गुणवत्ता राखली गेली पाहिजे, दर्जा उत्तम राहिला पाहिजे. यामध्ये अधिकारी पण जे जिल्हा परिषदेचे आहेत, माझी तर जिल्हाधिकारी तुम्हाला सूचना आहे की पीडब्ल्यूडी आणि सीओ, तुम्ही पीडब्ल्यूडी आणि जिल्हा परिषद आणि हे सगळ्यांना बोलून त्यांना सक्त सूचना द्या आणि जर कोणी काही गडबड करत असेल तर ते सांगा, आपण समजावून त्यांना सांगू, नाही ऐकलं तर मग पुढची कारवाई ते नाईलाज असताना त्या ठिकाणी केली जाईल. नाहीतर म्हणाले एक तारखेला पहिल्याच वर्षात आलाय आणि पहिल्याच वर्षी काय दिवसात काय बोलतोय, परंतु खरे ते सांगितलं पाहिजे ना बाबांनो. सुरुवातच आपण अशी करतोय. त्याच्यामध्ये साधारण डिसेंबर अखेरपर्यंत ह्या जिल्ह्यातल्या जिल्हा वार्षिक योजनेच्या नव्वद टक्के कामांना प्रमा दिलेली, बरोबर? नव्वद टक्के. नेहमी प्रमा शेवटी शेवटी मार्च आला की दे प्रमा दे प्रमा, बघायलाही कोणी नाही, करायलाही कोणी नाही, अशा पद्धतीने चालायचं. आता मात्र आपण त्या नव्वद टक्के दिलेले आहेत. त्याचबरोबर आमच्या बीड जिल्ह्यात उत्कृष्ट काम केलेल्या शिक्षकांचा आता माझं भाषण संपल्यावर मी गौ आम्ही आपण गौरव करणार आहे आणि ते तीन वर्षाचे पुरस्कार आपण प्रदान करणार आहे. मी मगाशीच त्याच्याबद्दल सांगितलेलं आहे. त्या सर्व पुरस्कार विजेत्या प्राथमिक, माध्यमिक आणि विशेष शिक्षकांचं मी सर्व शिक्षकांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांनाही शुभेच्छा देतो. आज आपण चौसष्ट माझ्या शिक्षक शिक्षकांचा सन्मान करतोय आणि हा सन्मान करत असताना प्राथमिक माध्यमिक स्तरातील शिक्षक दिव्यांग विद्यार्थ्यांच्या मध्ये आत्मविश्वास निर्माण करणारे, क्रीडा आणि सांस्कृतिक क्षेत्रात योगदान देणारे अशा अनेक जे गुरुजन आहेत त्यांना आज आपण गौरवतोय. आणि प्रत्येक शिक्षकाचं हे कार्य राज्यासाठी आम्ही लोक अतिशय अभिमानास्पद आहे असं समजतोय. आणि त्याच्यामुळं या तुम्ही शिक्षक बंधू भगिनींना मला सांगायचं आहे की तुम्ही काही फक्त तुमचं जे योगदान आहे ते एवढं अमूल्य आहे की तुम्ही केवळ पुस्तकातील धडे शिकवत नाही, तर त्या विद्यार्थी विद्यार्थिनीच्या आयुष्याला एक दिशा देण्याचं काम करतात. त्यांचा आत्मविश्वास, त्यांचं मूल्य, त्यांचे संस्कार, त्यांची जिद्द आणि प्रामाणिकपणा ही बीज तुम्ही त्यांच्या मनामध्ये पेरता आणि तुमचं कार्य इतर शिक्षकांच्यासाठी आणि सगळ्याच विद्यार्थी विद्यार्थ्यांच्यासाठी कायम आदर्श ठरावं हीच आमची मनापासूनची इच्छा आहे. तुमच्या या अथक परिश्रमामुळे महाराष्ट्र सरकारने तुम्हाला शैक्षणिक परंपरा अधिक भक्कम करण्याच्या करता हा पुरस्कार दिलेला आहे. इतरांनी पण पुढच्या वेळेस तो पुरस्कार आपल्याला कसा मिळेल अशा पद्धतीनं काम करावं. मुख्यमंत्री माझी शाळा आणि सुंदर शाळा हा उपक्रम आपण राबवल्यामुळे बीड जिल्ह्यात शाळांचं सौंदर्य वाढलं. तुम्ही मागाशी बघितलं, स्वच्छता, आधुनिकता लक्षणीय अशी वाढलेली आहे. या स्पर्धेमुळे माझ्या विद्यार्थी विद्यार्थिनींच्या मध्ये देखील आत्मविश्वास, आधुनिकता लक्षणीयरित्या वाढली गेलेली आहे आणि अभिमान देखील त्या शाळेच्या बद्दल एक त्यांना सगळ्यांना निर्माण झालेला आहे. ह्याच्यातून आमचा एकच उद्देश आहे, शाळेचा दर्जा उंचावला आहे, शैक्षणिक गुणवत्तेत वाढ झालेली आहे. ही माझी शाळा आहे, ती मी तिला सुंदर स्वच्छ ठेवणार ही भावना माझ्या प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनीच्या मनामध्ये दृढ झालेली आहे. आणि त्याच्यामुळं त्याच्यातून हे सगळं पाहून माझ्या विद्यार्थ्यांना शिक्षणाची पण प्रेरणा मिळाली, ही गोष्ट महत्वाची आहे. या उपक्रमामध्ये फक्त शिक्षक नाही, विद्यार्थी नाही, तर पालक, ग्रामस्थ आणि माजी विद्यार्थी, स्थानिक संस्था या सगळ्यांचाच हातभार लागलेला आहे. बीडकरांनो, त्याच्यामध्ये शाळा समाज कार्य यांच्यातील एक नातं, शाळा आणि समाज यांच्यातील नातं अधिक घट्ट झालेलं आहे. याच्यातून आपण डिजिटल क्लासरूम, विज्ञान प्रयोगशाळा, वाचनालय, संगीत आणि क्रीडा साहित्य आणि स्वच्छ शौचालय अशा अनेक सुविधा उभ्या केलेल्या आहेत. हे वातावरण आपल्या विद्यार्थी विद्यार्थिनींच्या सर्वांगीण विकासासाठी अतिशय उपयुक्त ठरणार आहे. या उपक्रमामध्ये सहभागी झालेले जे जे माझे लोकप्रतिनिधी आहेत, माझे शिक्षक आहेत, माझे विद्यार्थी आहेत, माझे पालक आहेत, माझे ग्रामस्थ आहेत आणि संस्था चालक, अशा या सर्वांचंच मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांना पुढच्या वाटचालीच्या करता शुभेच्छा देतो. सातत्य टिकलं पाहिजे. मी आता पण सगळ्यांना पुरस्कार देत असताना सांगत होतो, सातत्य टिकवा. मित्रांनो, त्या दिवाळी नवीन घरकुल उपक्रमाचं पण कौतुक झालं. त्याच्यामध्ये नऊशे नव्वद जवळपास हजार कोटीचा निधी, हजार कोटी कशाला म्हणतात, आज माझ्या जिल्ह्यामधल्या लोकांच्या करता आलेला आहे. आणि संपूर्ण माझा बीड जिल्हा हा राज्यामध्ये प्रथम क्रमांक त्यांनी मिळवलेला, ही खरोखरीच अभिमानाची गोष्ट आहे. तुम्ही पण या अधिकाऱ्यांचं कौतुक केलं पाहिजे, त्यांना शुभेच्छा त्या ठिकाणी दिल्या पाहिजे. कारण या ऐतिहासिक कामगिरीबद्दल मी सर्व लोकप्रतिनिधी माझे बीड जिल्ह्याचे असतील, त्याच्यामध्ये बीड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि त्यांची टीम, ही यंत्रणा, सर्व अधिकारी कर्मचारी आणि लाभार्थी, लाभार्थ्यांनी पण काही बाबतीत स्वतःचे पैसे तिथं घातले आणि ते टुमदार घरं केलेली आहेत, त्यांचंही मी अभिनंदन करतो. कारण पी एम ए वाय हे अंतर्गत महाराष्ट्राला अधिकचं उद्दिष्ट मंजूर दिलेलं गेलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राज्यातील सर्वसामान्य कुटुंबातील घरकुलांना स्वप्नाला नवीन बळ दिलेलं आहे, त्याबद्दल मी पंतप्रधानांचं पण अभिनंदन करतो. मी जिल्हा वार्षिक योजनेत मगाशी सांगितलं, ऐंशी लाख रुपये खर्च करून दोन सिंथेटिक लॉन टेनिस कोर्ट तयार केले. उद्याच्याला इथं पण तुम्ही बघा, काही काही ग्रामीण भागातल्या मुलांच्या मध्ये देखील स्पार्क असतो, त्याला पायाभूत सुविधा दिल्या पाहिजे. उद्याच्याला आपल्यातनं पण अतिशय उत्तम दर्जाचा लॉन टेनिसपटू निर्माण होऊ शकतो आणि म्हणून या सगळ्या गोष्टी आपण करतो. ही समाजाची गरज आहे हे ओळखून आपण हे सगळं करतो आणि त्याचंही लोकार्पण झालं असं मी जाहीर करतो. त्याच्यामध्ये अनेक खेळाडू राष्ट्रीय पातळीवर पण चमकतील आणि ही सुविधा दिल्यामुळं एक अत्याधुनिक दर्जाचं सुविधा माझ्या बीडच्या जनतेला मिळालेली आहे. इतर मागास बहुजन कल्याण विभागामार्फत विद्यार्थ्यांना आपण टॅबचं वाटप त्या ठिकाणी करतोय. त्याच्यामध्ये अनेक वेगवेगळ्या आपले जे काही आरटी, बार्टी, मार्टी, महाज्योती, सारथी ह्या सगळ्या ज्या काही संस्था आहेत त्याच्यातनं आपण ही मदत त्या ठिकाणी करत असतो. आपण आज प्राथमिक स्वरूपामध्ये पाच विद्यार्थ्यांना टॅब देतोय आणि ह्याच्यामुळं विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिक्षण आणि संशोधन कौशल्य विकासामध्ये मदत होणार आहे, त्यांचा आत्मविश्वास वाढणार आहे, हे काळाची गरज आहे. तसंच सशस्त्र ध्वजनिधी सन्मान हे एकोणचाळीस लाखाचं उद्दिष्ट होतं, परंतु त्यांनी तीस नोव्हेंबर अखेरपर्यंत उत्स्फूर्तपणे जिल्ह्यातील सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी एक कोटी बत्तीस लाख म्हणजे उद्दिष्टाच्या तीनशे पस्तीस टक्के निधी संकलन करून बीड जिल्ह्या राज्यामध्ये पहिला क्रमांक मिळवला. म्हणजे तुम्ही बघा, बीड जिल्ह्यातल्या लोकांना प्रोत्साहन दिल्यानंतर राज्यात किती ठिकाणी ते पहिले क्रमांक मिळवतात. फक्त त्यांना आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्यांना योग्य दिशा दिली पाहिजे आणि त्यांचा पण आपण सन्मान त्या व्यक्तींचा आता तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने केला. मित्रांनो, तुम्हाला माहिती की अनेक वर्ष बीड जिल्ह्याची आपली रेल्वे ही काही होत नव्हती, बीड परळी वैजनाथ रेल्वे. त्याच्यामध्ये बीड ते परळी वैजनाथ रेल्वे मार्गाच्या साठी सोळा गावांमधील संयुक्त मोजणीची कारवाई पूर्ण झालेली आहे. खाजगी जमीन संपादनाची कारवाई सुरू आहे. बीड ते वडवणी तीस किलोमीटर रेल्वे मार्गाचं काम पूर्ण झालेलं आहे. रेल्वे विभागामार्फत मला वाटतं दहा आणि अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवीन लोहमार्गाची जलदगती चाचणी घेण्यात आलेली आहे. जानेवारी अखेरपर्यंत साधारण आमचा प्रयत्न आहे की ह्यामध्ये आता रेल्वे मला वाटतं साडेपाच तास का काही लागत आहे, परंतु इलेक्ट्रिकची व्यवस्था केली तर तो वेळ तीन तासावर त्या ठिकाणी येणार आहे. साडेपाच सहा तासाचा वेळ तीन तासावर येणार आहे. आणि त्याबद्दल माझा ऑफिस, आम्ही राज्य सरकारतर्फे पण त्याचा पाठपुरावा करतोय. आणि काही ठिकाणी जमीन विषयक प्रकरणं निघाली निघाल्यास वडवणी ते परळी हा रेल्वे मार्ग देखील पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये कनेक्शन चालू होईल, म्हणजे मार्च एंड पर्यंत चालू होईल. त्याकरता सगळ्यांनीच मदत करावी. म्हणजे जे कोणी ते अडव अडव आडमुठेपणाचं धोरण स्वीकारतात, माझी हात जोडून विनंती आहे, अरे बाबा रे, रेल्वे झाल्यानंतर गोरगरिबांचं ते एक महत्वाचं माध्यम आहे वाहतुकीच्या दृष्टिकोनातनं, ह्याच्यातनं आपला विकास होणार आहे, त्याला विरोध करू नका, आडमुठेपणाचं धोरण सोडून द्या. आणि भविष्यामध्ये ही रेल्वे बीड पासून पुणे आणि नंतर आमचं स्वप्न आहे की ती मुंबईपर्यंत कशी धावेल यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्नशील आहोत. हडपसर येथील पण प्रारंभिक जे विषय आहेत तिथं नवीन स्टेशन करतो, कारण पुण्याच्या स्टेशनला आता जागाच राहिलेली नाहीये, म्हणून हडपसर जवळ पुण्यातच आहे ते, तिथं आपण करतोय, तिथं सगळ्या सुविधा चाललेल्या आहेत. रेल्वे मंत्री वैष्णवी साहेब पण आपल्याला तिथं मदत करतायत. या पद्धतीनं रेल्वेचं काम चाललेलं आहे.
तुम्ही फक्त कुठेही कुणी आडमुठेपणा दाखवू नका. शेवटी तुमच्या जमिनीला आम्ही मोबदला देणार आहे, तो मोबदला घ्या. आता पूर्वीसारखा कमी मोबदला मिळत नाही, चांगला मोबदला.